उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे सोलापूरमधील नेते शिवाजी सावंत यांनी पक्षाचा राजीनामा दिला होता. आता पुन्हा सोलापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाचे सोलापुरातील नेते शिवाजी सावंत यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. सावंत शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर सोलापुरातील शिंदे गटाच्या अकरा पदाधिकाऱ्यांनी पक्षातून राजीनामे दिल्याचं समोर आलंय. यामध्ये उपजिल्हा प्रमुख, जिल्हा समन्वयक अशा वेगवेगळ्या तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. अधिकार नसलेले काही जण हे पदाधिकारी निवड करत आहेत. शिवाजी सावंत यांच्या तालुक्यामधील निवड लोकसभा संपर्क प्रमुख असलेली व्यक्ती करत आहे. याबाबत आम्ही Eknath Shinde यांना सांगितलं होतं, पण त्याचा काही फायदा झाला नाही. यामुळे आम्ही सामूहिकरित्या राजीनामे दिले आहेत, अशी माहिती सोलापूरमधील शिंदे गटाचे जिल्हा समन्वयक दिलीप कोल्हे आणि हरिभाऊ चौघुले यांनी दिली आहे. सोलापूरमध्ये शिवाजी सावंत यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्याने Eknath Shinde यांच्या शिवसेनेला धक्का बसल्याचं म्हटलं जात आहे. आता शिवाजी सावंत यांच्या पाठोपाठ जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनीही शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याने सोलापुरातील शिंदे सेनेची ताकद कमी होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.